नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहे पवित्र पोर्टलमार्फत भरण्यात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शिक्षक पदभरतीबद्दल आलेले एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग बघूया व्हिडिओतून. अपडेट अशी आहे, पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शिक्षक पदभरतीमध्ये शैक्षणिक वर्षाअखेर रिक्त होणारी संभाव्य रिक्त पदे विचारात घेण्याबाबत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2025 प्रसिद्धी क्रमांक 953 TNT 1 Hutatma Rajguru Chowk, Madam Cama Marg, Mantralaya, Mumbai 32, दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी. वाचा. पहिला आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2023 प्रसिद्धी क्रमांक 174 TNT 1 दिनांक 21/6/2023. दुसरं आहे आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांचे पत्र क्रमांक आस्था क्रमांक आस्था क प्राथमिक 106 शैक्षणिक सत्र रिक्त पदे 2025 1,60,000 16,08,719 दिनांक 26/12/2025. प्रस्तावना आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, उच्च माध्यमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांतील शिक्षक पदभरती पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. उपरोक्त संदर्भाधीन क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये सद्यस्थितीत 80%पर्यंत रिक्त पदे भरण्याची तरतूद आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025मधील निकालाच्या आधारे पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. दरवर्षी सेवानिवृत्ती व संच मान्यतेनुसार उपलब्ध होणाऱ्या रिक्त पदांवर प्रत्यक्ष अध्यापनाचे कार्य करण्यासाठी शिक्षक उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. तसेच बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 मधील तरतुदीनुसार शाळांमधील पदे 10%पेक्षा अधिक रिक्त ठेवता येणार नसल्याची बाब विचारात घेता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये शैक्षणिक वर्ष 2025-26 अखेर संभाव्य रिक्त पदे भरण्यासाठी विचारात घेण्यास मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. शासन निर्णय काय होता त्याच्यावर बघूया. शासन निर्णय: राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांतील त्या शाळांच्या संच मान्यतेनुसार दिनांक वर्ष 2025-26 अखेर म्हणजेच मे 2026 अखेर संभाव्य रिक्त होणारी पदे विचारात घेऊन संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयात नमूद मर्यादित शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे 2025मधील गुणांकनाच्या आधारे शिक्षक संवर्गातील पदभरती करण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे.
दुसरं आहे, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेत क्रमांक 202601011212450021 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. Digital sign by Abasaheb Atram Kawale, दिनांक 26/1/1, 12:14:32. आबासाहेब कावळे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. प्रत देण्यात आलेले आहेत. माननीय राज्यपाल, महाराष्ट्र राज्य यांचे सचिव, मलबार हिल, मुंबई. माननीय मुख्यमंत्री यांचे प्रधान सचिव, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई. माननीय उपमुख्यमंत्री, नगर विकास वित्त यांचे प्रधान सचिव, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई. माननीय सभापती, महाराष्ट्र विधान परिषद, महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय, मुंबई. माननीय उपसभापती, महाराष्ट्र विधान परिषद, महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय, मुंबई. माननीय अध्यक्ष, महाराष्ट्र विधानसभा, महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय, मुंबई. माननीय उपाध्यक्ष, महाराष्ट्र विधानसभा, महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय, मुंबई. माननीय विरोधी पक्ष नेता, विधान परिषद, विधानसभा, महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय, मुंबई. माननीय मंत्री, शालेय शिक्षण यांचे खाजगी सचिव, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई. माननीय राज्यमंत्री, शालेय शिक्षण यांचे खाजगी सचिव, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई. माननीय विधानसभा विधान परिषद सदस्य सर्व मुख्य सचिव, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई. प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय, मुंबई. प्रधान सचिव, ग्राम विकास विभाग मंत्रालय, मुंबई. आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे. शिक्षण संचालक, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक योजना, महाराष्ट्र राज्य, पुणे. सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, सर्व शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक योजना, सर्व गट शिक्षणाधिकारी, निवड नसती TNT 1. तर ही होती शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरता करून आलेली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शिक्षक पदभरतीबद्दलची आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर हाईप करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.